ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
शेवटचं आपल्याकडून सांगणं असं आहे की सगळ्या परिवाराला तुम्ही विश्वासात घ्यावं. ते राजकारण तिकडे खड्ड्यात गेलं. त्याचं कारण असं आहे की हे इतके चालू लोक आहेत आता एक दोन दिवसात जमलेले हे की हे कवाशी पलटी मारतील आणि कुंकट जातील, त्यावेळेस तुमच्या कामाला तुमचा परिवार येणार, हे मात्र तुम्ही विसरू नका. त्या टायमाला तुमचा परिवार तुमच्या कामाला येणार आहे. देवेंद्र फडणवीसच्या सुद्धा टचमध्ये राहिलं पाहिजे त्यांनी, शिंदे साहेबांच्या सुद्धा राहिलं पाहिजे, पण त्यांच्याच अंतर्गत असणारे हे जे ढेकणं आहेत ना, हे खूप रक्त पिऊ शकतात. त्यामुळं सावध राहावं, त्यांनी गैरफायदा उचलू नये तुमचा आणि तुम्ही मुरबी बनावं. कारण आता तुम्ही स्वीकारलेच उपमुख्यमंत्री पद, तर दादासारखं कणखर बनावं लागणार आहे, कारण तुम्ही दादाच्या पत्नी आहात. तुम्हाला ते दाखवून द्यावं लागणार आहे, मी सुद्धा पवार घराण्याची.
आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.